उत्तर प्रदेशच्या पॅराग्लायडिंग व्यावसायिकानं घेतला पुण्याच्या तरुणीचा बळी. गोव्याच्या पर्यटनाला फासला काळीमा. प्रशासनाच्या नाकावर टिच्चून परप्रांतीयांची पर्यटन व्यवसायात घुसखोरी. बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांचे गॉडफादर कोण? पहा डोळ्यात अंजन घालणारा झणझणीत रिपोर्ट. पॅराग्लायडिंगचे पंख लावून डोंगराच्या उंच कड्यावरून आकाशात झेप घेत गोव्याच्या समुद्रावर घिरट्या मारणाऱ्या पुण्याच्या सत्तावीस वर्षीय पर्यटक तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. या दुर्घटनेत तिच्याबरोबर सत्तावीस वर्षीय पॅराग्लायडिंग ऑपरेटरचाही दुर्दैवी मृत्यू झाला. शिवानी दाभाळे आणि सुमन नेपाळी अशी मृतांची नावं आहेत. आकाशात घिरट्या घालताना पॅराग्लायडिंगचा दोर तुटल्यानं दोघंही सरळ समुद्रकिनाऱ्यावरील खडकावर जोरदार आपटले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी हाईक अँड फ्लाय नावाच्या कंपनीचा मालक शेखर रायजादा याला मांद्रे पोलिसांनी अटक केली आहे. शेखर रायजादा हा उत्तर प्रदेशचा असून केरी पठारावर कोणाचीही परवानगी न घेता आणि स्थानिक पंचायतीच्या विरोधाला न जुमानता धंदा करत होता असं आता समोर आलंय. अशा प्रकारे दहा ते बारा परप्रांतीय या पठारावर धंदा करत असून एकोणीस तारखेपासून सगळेच गायब झाले आहेत. अखेर इतके दिवस हा धंदा करणाऱ्यांचा नेमका गॉडफादर कोण असा सवाल उपस्थित केला जातोय. याच विषयाचा सखोल परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. पुण्यात कामाला असलेली शिवानी अठरा जानेवारीला मित्रासह गोव्यात पर्यटनासाठी आली होती, पण तिच्या जीवनातील हे शेवटचं पर्यटन ठरलं. एकोणीस जानेवारीला ती केरी पठारावर पॅराग्लायडिंग करण्यासाठी गेली होती. पठारावर पोहोचल्यावर तिनं हाईक अँड फ्लाय कंपनीचा मालक शेखर रायजादा याला साडेचार हजार रुपये दिले. त्यानंतर कंपनीचा नेपाळी ऑपरेटर सुमन नेपाळी याच्यासह या तरुणीनं कड्यावरून आकाशात उंच झेप घेतली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार तिनं ज्या कड्यावरून झेप घेतली त्या कड्यावर आजही स्थानिक लोक जाताना अत्यंत सावधगिरी बाळगत असतात, कारण या कड्यावरून जर एखादं पाळीव जनावर सुद्धा पडलं तर ते जिवंत परत मिळणं शक्य नाही. खाली खोल दरीत घनदाट झाडी आहे. याच ठिकाणाहून झेप घेऊन गिरट्या घेत शिवानी आणि सुमन समुद्राच्या दिशेने निघाले होते. मात्र अचानक वाऱ्याची दिशा बदलल्यानं पॅराग्लायडिंगला झटका बसला आणि त्याचा जमिनीशी जोडलेला दोर तुटला. यात ऑपरेटरलाही पॅराग्लायडिंगवर नियंत्रण ठेवता आलं नाही. शेवटी अतिशय वेगानं दोघेही समुद्राच्या खडकाळ भागावर आपटले आणि दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परप्रांतीयांचा गोव्यात बेकायदेशीर धंदा, सरकारला कवडीचाही फायदा नाही. ही दुर्घटना घडल्यानंतर केरीतील पॅराग्लायडिंगचा विषय चव्हाट्यावर आलाय. ज्या कड्यावरून पॅराग्लायडिंग केलं जातं ते पठार केरी गावापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे.
तिकडं जाण्यासाठी धड रस्ता देखील नाहीये. तरी देखील परप्रांतीयांनी ही जागा गेल्या काही वर्षांपासून शोधून तिथं हे धंदे उभारलेत. या व्यवसायात गोव्यातील कोणीही कार्यरत नाही. या धंद्यातील कामगार देखील परप्रांतीयच आहेत. आश्चर्य म्हणजे हे धंदेवाले पर्यटकांकडून भरपूर पैसे उकळतात, पण सरकारच्या तिजोरीत कवडीचीही भर घालत नाहीत, कारण सगळेच बेकायदेशीर धंदे सुरू आहेत. म्हणजे धंदा करण्यासाठी गोव्याची जमीन, सागरी हद्द वापरतात, पर्यटकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांना कोणीही विचारत नाही, याविषयी आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. समोर बेकायदेशीर कृत्य दिसलं तरी पर्यटन अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. आश्चर्य म्हणजे दोन दिवसांपूर्वी केरी तेरेखोल समुद्रकिनारी दोन शॅक व्यावसायिकांना शॅक आणि रेस्टॉरंट उभारण्यासाठी त्यांची जमीन मोजमाप करून देण्यासाठी पर्यटन खात्याचे अधिकारी गेले होते. हे अधिकारी जमिनीची मोजणी करत असताना परिसरात मोठ्या प्रमाणात किमान दहा पॅराग्लायडिंग त्यांच्या डोक्यावर घिरट्या मारत होते. हे चित्र पर्यटन खात्याचे अधिकारी उघड्या डोळ्यांनी बघत होते. मात्र परवानगी नसताना हे पॅराग्लायडिंग कसे सुरू आहेत याची शंका त्यांच्या मनात अजिबात आली नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांकडून होतोय. केरीच्या सरपंचांनी दाखवलं पर्यटन खात्याकडे बोट. पुण्यातील तरुणीचा मृत्यू झाल्यानंतर केरीच्या सरपंच धरती नागोजी यांनी थेट पर्यटन खात्याकडे बोट दाखवले. स्थानिक आमदार जीत आरोलकर यांनी पंचायतीला सूचना केली होती, किनारी भागात पॅराग्लायडिंग करण्यास परवानगी देऊ नये असा ठराव पंचायतीनं मंजूर केला होता. तो ठराव आम्ही संबंधित खात्याला पाठवला आहे, परंतु त्याची आजपर्यंत कार्यवाही झालेली नाही. त्यामुळं केरी गावाचं नाव बदनाम होतंय अशी प्रतिक्रिया सरपंच नागोजी यांनी व्यक्त केली. बेकायदेशीर धंद्यांमागचे प्रशासनातील लाभार्थी कोण? शनिवारची घटना घडल्यानंतर पॅराग्लायडिंग व्यवसाय पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण गतवर्षी याच केरी गावात पॅराग्लायडिंग करणाऱ्यांकडून लाच मागण्याचा प्रकार तेरेखोल police स्थानकातील पोलिसांच्या अंगलट आला होता. त्यात police निरीक्षक आणि दोन हवालदारांना भ्रष्टाचार विरोधी पथकानं अटक केली होती. त्यामुळं पॅराग्लायडिंग व्यवसाय आडून सरकारी यंत्रणेतील आणि प्रशासकीय यंत्रणेतील आणखी कोण लाभार्थी आहेत हे शोधण्याचं आव्हान आता यंत्रणेसमोर उभं राहिलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.